ठिकाणी लोकांच्या घरात सुद्धा केलेलं विकास कामाची चबकोगिरी हे आता नागपूरकरांनी अनुभवलेली आहे विकासाच्या नावावरची जी काही चमकोगिरी जाते, जाते या मागच्या वेळेसच्या पावसाने अख्खा नागपुरातील करोडो लोकांचं रुपयाचं नुकसान झालं आणि अनेक लोकांची घरं धर, घरातील सामान सामानाचं धान्याचं नुकसान झालं त्याची मदत अजूनही मिळाली नाही दोनशे सत्तावीस सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली तरी नागपुरात विकासाच्या नावानं आता बोंबाच आहे असंच म्हणावं लागेल या पावसामुळे जे झालेलं नुकसान आहे ते अत्यंत म्हणजे म मुख्यमंत्र्यांनी विकासाच्या नावावर पोहे खाले होते राम आणि श्याम तर हा विकास राम आणि श्यामचा श्यामला विकासाने बुडवून टाकलं राम आणि श्यामला जिथे मुख्यमंत्र्यांनी पोहे खाऊन विकासाची कल्पना त्यावेळच्या मुख्यमंत्री आहे तत्कालीन आत्ताचे माजी मुख्यमंत्री तर अशी अवस्था नागपूरला होण्यामागे विकासाच्या नावानं जो काही सावळा गोंधळ सुरू आहे त्यातून ही परिस्थिती निर्माण झाली पण आताही सरकारने सगळं ज्यांच्या ज्यांचं काही हे पावसामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित मदत करावी मागील वर्षीची मदत करावी आणि मी सुद्धा आता काही भागात जाऊन झालेल्या नुकसानीचं नुकसानीची पाहणी करणार राज्यातील पूजा खिडकर पॅटर्न आहे राज्यातील काही अधिकाऱ्यांनी एम पी एस सीला माहिती नाही ती माझ्याकडे एक तक्रार आली त्यावर मी पत्र लिहिलेलं आहे वस्तुस्थिती मागितली आहे भाऊ जितेश अंतापूरकर यांनी भाजप नेत्यांची भेट घेतलेली आहे ते जाणारच आहे ते अशोक चव्हाणांच्या सोबत होते अशोकराव चव्हाण त्यांनी त्यांना निवडून आणलेला आहे त्यामुळे कदाचित ते त्यांच्या संपर्कात असावे याची माहिती आम्हाला पूर्वीपासूनच आहे आपल्याला कोणा एक माहिती देतोय की आता जाहिरातीचा सोस या सरकारला किती मोठा आहे एकूण जाहिरात करत असताना तीर्थयात्रेच्या संदर्भातली घोषणा केली आणि तिथे मात्र जाहिरातीवर चार वर्षापूर्वी हरवलेल्या तांबे नावाचा फोटो लावून टाकला ग्रस्तांचा म्हणजे हा सोस जो आहे जाहिरातीचा अरे काही केले करून लोकांना फायदा झाल्यावर जाहिरात करा पण जाहिरात करताना मात्र याचंही भान सरकारने ठेवलं पाहिजे की चार वर्षापूर्वी मृतकांचा फोटो लावून जाहिरात करणं हे मायाुतीचं पाप किती वाढत आहे आणि त्या जाहिरातील व्यक्ती तर आता दिसत नाही उद्याच्या सरकारमध्ये उद्या निवडणुकीनंतर हे सुद्धा दिसणार नाही असं जनतेने ठरवलं आहे पूर झाल्यावर पंचनाम्याची सुल नुसतं जातात नाही मागीलवर हे पंचनामे केले दाखवले गेलेत पण त्यातून अद्यापही पुरेपूर मदत लोकांना मिळालेली नाही आणि ही मदत मिळेल ही अपेक्षा लोकांनी बाळगू नये फार काही आशा ठेवू नये कारण यांनी योजनाचा सपाटा लावला पायाखालची वाळू सरकली केली आणि इतक्या जोरात योजना सुरू झाल्या काय म्हणतात घरात नाही नाना आणि नानाजी म्हणा किंवा आजोबा म्हणा दादाजी म्हणा लाडकी बहीण लाडका भाऊ काय काय वाटेल ते सगळं चाललेलं आहे आणि राज्याला खड्ड्यात घातलेलं आहे भ्रष्टाचार प्रचंड शिष्टाचार झालेला आहे एकही मंत्री बिना पैशाशिवाय बोलतच नाही आणि काम करत नाही आणि टक्केवारी एवढी वाढवून ठेवली की महाराष्ट्र आता खड्ड्यात जाईल महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल ही स्थिती आणून ठेवलेली आहे जवळपास सात लाख सत्याऐंशी हजार कोटीचा कर्ज महाराष्ट्रावर आला आहे आणि या योजनामध्ये सरकार पुन्हा एक लाख कोटी रुपये काढेल त्यावेळेस राज्याची पद ही अत्यंत घसरलेली दिसेल महाराष्ट्राला अकराव्या स्थानावर नेऊन ठेवलेला आहे नियोजन विभागाच्या पाहणी अहवाल जो प्रसिद्ध होतो केंद्र सरकारचा त्यामध्ये स्पष्ट झाला आहे सरकार स्वतःची पाठ थोपून घेत महाराष्ट्र हा सहाव्या नंबरवर दाखव दाकु, दाखवला जरी असला तरी सहाव्या नंबरवर आपल्या पुढे आता गुजरात राज्य गेला आहे कधी काही तो बाराव्या तेराव्या नंबरवर होता एकूणच महाराष्ट्राला गुजरातकडे गहाण ठेवण्याचं कामच ही सगळी मंडळी करतायत त्यांनी जाहिरात केली होती मागच्या वेळेस की पुढे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा आता आम्ही म्हणणार आहोत गुजरातला नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा माझ्या महाराष्ट्राला लहान ठेवलं आहे गुजरातला अशी म्हणायची पाळी आलेली आहे एकूणच राज्याची पूर्णत वतात झाली दहा हजार कोटी रुपये राहिले की दोन एक लाख कोटीचे कामं काढायचे आणि त्यातून पैसा कमवायचा आगाऊ रकमा घ्यायच्या आठ आठ दहा दहा टक्के वसूल करायचे त्याच्या एका आगाऊ रकम आणि पुन्हा पैसे देताना पुन्हा पाच दहा टक्के घ्यायचे हा गोरखधंदा महाराष्ट्रात खुलेपणानं सुरू आहे हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे कधी नव्हे एवढा भ्रष्टाचार भोकाळलेला आहे सगळेजण आपापल्या एखाद्या शेतामध्ये मोकाट जनावर, शेताम जनावर हिरव चारा असल्यावर मुकाटपणे खावं आणि तसं खाणं सुरू आहे आणि यांना आता रवंत करायसाठी एखाद्या झाडाखाली बांधण्याची गरज आहे असं मला भाऊ ज्यांचा फोटो वापरला आहे त्या जाहिरातीमध्ये तो व्यक्ती तीन वर्षापासून चार वर्षापासून बेपत्ता आहे त्यामुळे सवय लावून घेणं तर तो सवयीचा भाग असं समजेल विधानसभा नाही त्यांचं आता चिंतन वगैरे खूप झालेला आहे त्यांच्यातून मार्ग काही निघत नाही आहे त्यामुळं यापूर्वी लोकसभेमध्ये ही सगळी दिल्लीची टीम आली होती पंतप्रधानांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास बावीस सभा घेतल्या तर त्यामध्ये काय फरक पडणार नाही कारण लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या एन डी ए सरकारला हरवण्याचा आणि बाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला आहे नुकत्याच झालेल्या तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे बाय इलेक्शन मध्ये 13 पैकी केवळ दोन जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. यातून स्पष्ट आहे देशातून भाजपला हद्दपार करण्याचा निर्णय आता जनतेने घेतलेला आहे. आम्हीच आहे आज फारकाने पाह आहे की चुनाव हरने के बाद भी कहीं कही न कहीं राहुल गांधी को घमंड नाही नाही ऐसा है जो सच्चाई होती है घमंड की बात नहीं है जब सच्चाई उगलती है तो किसी को मिर्ची लगती है. आज जो स्थिति चल रही है वो हरवण्याचा आणि बाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला आहे नुकत्याच झालेल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाय इलेक्शन मध्ये तेरापैकी केवळ दोन जागा भारतीय जनता पक्षाला मिळत यातून स्पष्ट आहे देशातून भाजपाला हद्दपार करण्याचा निर्णय आता जनतेने घेतलेला आहे अमित शहा आज की चुनाव हारने के बाद भी काही ना काही राहुल गांधी घमंड आहे नाही नाही ऐसा आहे जो सच्चाई होती आहे घमंड की बात नाही आहे जब सच्चाई उगलती है तो किसी को मिर्ची लगती है आज जो स्थिति चल रही है वो जब राहुल जी दर्शाते तो घमन की क्या बात है वो पूरे देश ने देखा है घमन किसके पास है घमन में कौन रहता है और देश कोई समझ नहीं पाता ऐसी बात नहीं है नवीन बाहर कह दिया मरता क्या नाही करता अशी म्हण आहे त्यामुळं आता सत्ता जाईल म्हणून जे जे प्रयोग करायचे आहेत ते ते सर्व प्रयोग भाजपा करत आहे आणि त्यामुळं जनतेने ठरवल्यावर तुमचे कुठलेही प्रयोग यशस्वी होणार नाही असा आम्हाला विश्वास आहे पापत्र जाहीर केलेलं आहे काय आहे काय सांगण्यात पापपत्रातून यांच्या पापांचा घडा आणि केलेली पापं त्या पापपत्रातून आम्ही मांडणार आहोत कोणाकोणाला मुंबईच्या जागा विकल्यात आणि किती कोटीच्या जागा विकल्यात किती कोटीचं टेंडर काढून किती कोटीचं कमिशन झालंय याबरोबर सगळी केलेली पापं आहेत मराठा समाजाला आणि ओबीसी समाजात भांडणं लावण्याचं केलेलं ला पाप आहे सामाजिक न्याय विभागाचा या देशातील आदिवासी विभागाचे पैसे जे बजेटमध्ये दाखवतात पण पंचवीस टक्के खर्च करत नाही आणि इतर पैसे मात्र दुसरीकडे वळवतात हे सुद्धा पाप आहे महिलावरील अत्याचार वाढवण्यामध्ये या सरकारचा मोठा हात आहे हे सुद्धा पाप आहे त्यामुळं महागाई वाढवली भ्रष्टाचार वाढलाय बेरोजगारी वाढली ही सगळी पाप त्या पापपत्रामध्ये आम्ही दाखवणार आहोत मुझे लगता है कि वो राजीनामा है और उसके बारे में हम लोग माहिती हैं जब आएगी तब हम उसके बारे में बताएंगे तो क्रॉस वोटिंग के बारे में कार्रवाई कब तक अपेक्षित कार्रवाई देखिए हाईकमान ने को हमने आ, अपना प्रस्ताव दिया है प्रदेश अध्यक्ष ने दिया है और हम ये समझते हैं कि हाईकमान ने कार्रवाई करेंगे और कार्रवाई होगी या उस दिन तो करेंगे कार्रवाई हो गई तो कुछ तो कार्रवाई उन्होंने की होगी ये वेणुगोपाल साहब ने बोला है हमारे जनरल सेक्रेटरी एडमिनिस्ट्रेशन के निश्चित रूप से जिन्होंने अगर इसमें गड़बड़ी की है तो उसके ऊपर कार्रवाई निश्चित होगी और कार्रवाई करने की मंशा और तैयारी हाई कमांड ने कर ली okay, तो है मैंने बात किया है अभी मुझे किसी ने कंप्लेंट दिया था वो लेटर मैंने लिखा है उनसे माहिती आने के बाद वो तो सच्चाई क्या है तो समझ में आएगी